रामराम शेतकरी मित्रांनो, तीन राज्याच्या सीमेवर असणारी कांदा बाजारपेठ सोलापूर ही आता वाढती बाजारपेठ आहे. आणि मित्रांनो, आता सोलापूरमध्ये कांदा टर्मिनलसाठी प्रयत्न हे चालू आहेत. नेमकी काय माहिती आहे सविस्तरपणे अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. संपूर्ण महाराष्ट्रातून कांदा विक्रीसाठी सोलापुरात दाखल होतो. देशात परदेशात त्याची विक्री होते. त्यामुळे सोलापूरला कांदा टर्मिनल मार्केट सुरू करण्याची शिफारस राज्याच्या कांदा धोरण समितीने सरकारकडे केली आहे. सोलापूर बाजार समितीचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाल्याने जागेची कमतरता जाणवत आहे. कांदा मार्केटसाठी बाजार समितीपासून अवघ्या अर्धा किलोमीटरवर अंतरावर असलेल्या कृषी महाविद्यालयाची पंचवीस एकर जागा वापराविना पडून आहे. त्यामुळे ती जागा बाजार समितीला मिळावी अशी मागणीचा प्रस्ताव बाजार समितीने सरकारकडे पाठवला आहे. राज्यातील नाशिक, जि अहिल्यानगर, सोलापूर, धुळे या जिल्ह्यात कांदा पिकाचे अर्थकारण फार मोठ्या प्रमाणात चालते. शेतकरी, व्यापारी व एकूणच बाजार समितीचे अर्थकारण कांद्याभोवती फिरते. गेल्या काही वर्षामध्ये कांदा सातत्याने उत्पादक, शेतकरी आणि ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणतोय. यावर उपाययोजना करण्यासाठी शासनाने राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली कांदा धोरण समिती गठीत केली आहे. या समितीत सोलापूर बाजार समितीचे सभापती माजी आमदार दिलीप माने यांचा समावेश आहे. मित्रांनो, सोयी सुविधा, आवक आणि दरामुळे टर्मिनलसाठी सोलापूरलाच पसंती आहे. सोलापूर शहर हे उत्तर भारत व दक्षिण भारत यांचा मध्यबिंदू झाला आहे. देशाभरातून कांदा विक्रीसाठी इथे येतो. येथे टर्मिनल मार्केट झाल्यास कांदा परदेशात निर्यात होईल. शिवाय कांदा निर्यातीस मोठी चालना मिळू शकेल. सोलापूरने कांदा उलाढालीत लासलगावला कधीच मागे टाकले आहे. त्यामुळे सोलापूरचे नाव देशात झळकत आहे. हंगामात रोज सरासरी सव्वा लाख क्विंटल कांदा विक्रीसाठी सोलापुरात येतो. त्यातून वर्षाकाठी सुमारे एक हजार कोटीची आर्थिक उलाढाल होते. महामार्गाचे जाळे, दक्षिण भारताचे प्रवेशद्वार, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरील शहर म्हणून ओळखले जाते. रेल्वेची कनेक्टिव्हिटीही मोठी आहे. विमानसेवाही सुरू झाली आहे. त्यामुळे कांदा टर्मिनल उभारणीसाठी पोषक स्थिती इथे आहे. बाजारपेठेला जागतिक उंची मिळवून देणार. भारतातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ म्हणून सोलापूरची बाजार समिती उदयास आली आहे. कांदा टर्मिनल उभारण्यासाठी संचालक मंडळ ठराव करून राज्य सरकारला पाठवणार आहे. कांदा दर धोरण समितीने त्याची शिफारस केली आहे. सोलापूरचा कांदा बाजारपेठेला जागतिक उंची मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. दिलीप माने, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर यांनी अशी प्रतिक्रिया ही दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.